बाबा रे बाबा, बघा कवरा म्हावरा आहे. शोध कुठं, शोध कुठं. मला वाटतं ते आता आलेत. काही कोळीवाड्यातून कोळी सगळा गेटअप करून चालणं, सगळे बघतंय ती कोण चालते बया म्हणून. वाकट्या बोंबील, हे टोपला आहे ते तिथल्या काकांचं उधारीवर आणलंय. वेसावची पारू राहिले. हा नेक्स्ट. इथे पूल पण आहे, करायची मज्जा, मारायची उडी. आज नाही जमणार. पहिल्यांदा मी आयुष्यामध्ये कोळी गेटअप करणार आहे. एकदम छोटी होते ना तेव्हा गॅदरिंगला केला होता. रॉयल फार्म्स अलिबाग म्हणून आहे, त्यांचा हा रिसॉर्ट आहे. इकडे आपण फक्त रेडी होणार आहोत आणि शूटसाठी आपल्याला दुसरीकडे जायचं आहे समुद्रावर. चला आपण जाऊया आतमध्ये. ही आहे अस्मिताताई. अंकलदादाच्या लग्नामध्ये आणि त्याच्या आधी सुद्धा मी जेव्हा छान छान लुक केले होते मंगळागौरीचे, त्यावेळेला मी ज्वेलरी ताईचीच घेतली होती.
Thank you.
सुंदर. आणि आता पण आपण ताईची ज्वेलरी फीचर करणार आहोत. ही आहे डॉली, एक नंबर मेकअप करते. तुम्ही फक्त तिचा इंस्टाग्राम पेज चेक करा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही.
Thank you.
आणि हा आहे आदित्य. तर हा असणार आहे आपला फोटो आणि व्हिडिओग्राफर. मला पहिलं माहिती नव्हतं, मला ताईने त्याचं पेज दाखवलं आणि फोटोज पण दाखवले, तर मला पण आवडलं. म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे इस बंदे में है, तो आप जरूर उसका पेज चेक कीजिए. लक्ष्मी डिझायनर म्हणून आहेत अलिबागमध्ये लक्ष्मी भाभी, त्यांच्याकडून सुंदरशी साडी तर ती ड्रेप करणार आहोत. अस्मिताताईने हा लुक स्पेशली डिझाईन केलेला आहे. तिचे सगळे लुक्स जे तिने डिझाईन केलेत कलाधरा क्रिएशन या पेजवर तुम्ही चेकआउट करू शकता. हेअरस्टाईल झालेली आहे आणि मेकअप झालेला आहे. हा मेकअप आमच्या डॉली मॅडमनी केलेला आहे. गप्पा मारता मारता आम्हाला कळलं तिने हा मेकअप केलेला आहे प्रतीक्षा थोरातकडून. छान झालाय, छान वाटतंय. फुल लुकसाठी थोडंसं अजून थांबा. पारू ग पारू वेसावची पारू वरायले तुला वरायलाय. कशी दिसतीये <laughs> कोळीण समुबाई, कशी दिसतीये? काळोख येते बोलल्यावर लगेच डॉलीने टॉर्च चालू केली.
नाही, दुर्गावाडाला कशा लगेच हे केलं.
तर आता आम्ही चाललोय अलिबाग बंदरावरती. तिकडे मस्त बोटी वगैरे असतील, जसं आम्हाला हवंय तसं असेल. तर आम्ही आता तिकडे चाललोय. ताई दिसत नाहीये, खूप ऊन येते तिच्या चेहऱ्यावर. चला भेटूया तिकडे.
बरं झालं नाही दिसत.
अलिबाग कोळीवाडा पकटी. आपण आलोय पकटीवरती. इथे माझ्या पाठी तुम्ही बघताय हे ट्रे भरलेले आहेत सगळे मासोळीचे ट्रे, आणि मला वाटतं ते आता आलेत. बाबा रे बाबा, बघा कवरा म्हावरा आहे. हे बघा कवरा मोठा आहे, सुरमई. घेऊ काय, घेऊ काय, <laughs> केवढं मोठं आहे बाबा बाबा. हे बघ, बापरे. Thank you, <laughs> एक नंबर.
जायचंय का?
असं हातात बघ, तुला कसं वाटतं बघ.
परत एकदा. 2 1 start. Okay okay, थोडी मान तिकडे त्या साईडला.
डॉलीच्या इथनं व्ह्यू जाम छान. काय आहे, दोन दोन हातात घेऊन
किती कॅरी केलं हिने हातात यार बिचारी.
Thank you Dolly. असं हे बघ, मला अशा असिस्टंटची गरज असते. तुझ्या ओळखीचं कोणी असेल तर सांग मला, खरंच
हिला घेऊन जा.
मी येऊ का?
सांग, खरंच ये.
ऑर्डर नसताना.
वाटतात रे पण ते पण.
छान आलं तो. एवढी सुंदर मी कधी दिसलेच नाही हो. छान, खरंच छान छान छान, सगळ्यात छान झालंय. Sari, jewellery, makeup, hairstyle, photographer पण सुंदर, छान.
सुंदर आले, छान फोटो. करशील पण तू नीट. डॉली, तू होता तिच्यासोबत खाली. हे बाळची काय उचल. हे बाबा, मागे पुढे बघ आणि प्लीज पिशव्या बिशव्या काय घेऊ नकोस हा.
ही आहे आमची कलाधारा रेंटल ज्वेलरी, अस्मिता Pikale.
नाही, कलाधरा ज्वेलरी. Yes, Pikale.
Back side पूर्ण turn, Back look.
Asmita Vishwesh Pikale.
Oh my God, नवऱ्याचं नाव घेतेस? ठीक आहे.
मग घ्यायलाच पाहिजे.
मानेच्या इकडनं तो व्हिडिओसाठी टेक होता ना.
जाऊन जाऊन माझं घेतलंय. ती पण बोलू शकते.
मोहिनी मोहिनी
हसू का काय करू?
मोहिनी,
हा, थोडं ओपन स्माइल पूर्ण.
ना.
मोहिनी नाही.
शोध कुठं, शोध कुठं, शोध कुठं, हा दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. पागल. हेच काय गो नानी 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 नानी.
हे जे आहेत ना, जे BTS आणि हे असतील ते इकडे घे.
अरे इकडे पण छान
परत
वन स्ट्रेट.
भारी वाटते ना ते तिकडनं. घेऊया का? आणि सूर्याच्या इथला तो कमिंग सूनचा आपला जस्ट चालतानाचा
सेम घेतो, फक्त क्लोजअप.
परत जाऊ.
परत हां,
आला.
ते दोन शॉट कनेक्ट करेन मी.
मग तिसरी ती घ्यायची डान्स करताना तिची ती
हां हां, चालेल.
ते तू पण डान्स करणार आहे ना?
मोठा मी नाही करणार.
का ग
पाय उचल, पाय उचल आणि हात लांब जाऊ दे. हा हा, हळू, थोडं हळू
हा, आता पुढे पुढे. हा, नेक्स्ट.
देऊ.
हा,
ताई?
काय गोल पण फिरू शकतो.
जमतंय का?
बघूया आता. कशी पडते लाईट. सनसेट झालेला आहे, सूर्यास्त झालेला आहे. कॅमेऱ्यामध्ये नाही कॅप्चर होत आहे, असा खूप सुंदर दिसतंय डोळ्यांना. तर मी आता चप्पल तिकडे ठेवली आहे, पार दगडांच्या इथे जाऊन घालते. आमचा शूट झालेला आहे. सगळ्या रील्स छान छान तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला मिळतील. हां, तर फॉलो करा. wow samruddhi माझा इंस्टाग्राम पेज आहे, तिकडे फॉलो करा. ठीक आहे, तर आपण पहिले जाऊन चप्पल घालूया. हे टोपला आहे ते तिथल्या काकांचं उधारीवर आणलंय, ते पण द्यायचं आहे त्यांना रिटर्न. अशीच वाळूवर मी धावतीये, तर चप्पल घालून घेते नाही का. तर ही आहे अलिबागची पकटी. संध्याकाळी 7, 6:30 वगैरे वाजले असतील. काळोख लवकर होतो ना, उसकी वजह से, नाही तर मग आमचं अजून काही फोटोज आणि हे झाले असते. मी खूप आधी म्हणजे लहानच असेल तेव्हा आले होते एकदा मच्छी घ्यायला पकटीवरती, अलिबागच्या मेन इथल्या पकटीवरती. त्याच्यानंतर काय माझी फेरी नाही झालेली, ती मी आज आले.
ते हॉटेल आहे का?
नाखवा.
ज्यांचं टोपलं आणलं होतं त्यांचं टोपलं तिकडे ठेवलंय. आणि ही इथे पकटी आहे ना, त्या पकटीवर त्यांनी इथे मस्त बोंबील वाळत लावलेत. हे बघा, वाकट्या बोंबील कोणला हवेत. ज्या काकांच्या इकोमधून आम्ही इथे बंदरावर आलो होतो, तर आम्ही त्यांनाच म्हटलं की परत सुद्धा आम्हाला तुम्हीच न्यायला या. ते येत आहेत, पण ते अजून बरेच लांब आहेत. तर आता बघूया, थोडंसं आम्ही चालतोय. हे पण एक वेगळा थ्रिल आहे, कोळीवाड्यातून कोळी सगळा गेटअप करून चालणं, सगळे बघतंय ती कोण चालते बया म्हणून, एक वेगळी मज्जा असते सगळ्यामध्ये. हा अनुभव कधी घेतला असता आयुष्यात. तसं मी एकदा बंदरावर जाऊन पण राहिलेली आहे. माझ्या आईची मैत्रीण आहे ना ताई, ते त्यांच्या होड्या वगैरे आहेत.
हां,
तर मी खूप लहान होते तेव्हा मी एकदा दोनदा गेले होते आणि बंदरावर झोपलेली आहे मी रात्री त्यांच्यासोबत, त्यांच्या ह्याच्या बंदरावरच्या घरी त्यांच्या, वेगळाच थ्रिल.
मस्त वाटतंय ना पण कोळीन बाय.
हां, आणि आम्ही रात्री हे पण पकडायला गेलेलो मासळी, रात्री ते दिवे घेऊन.
लाईट आहे ना?
आम्हाला लगेच पुढच्या 2-5 मिनिटात रिक्षा मिळाली, बरं झालं. आणि आम्ही सगळेजण रिक्षात बसलेलो आहोत आणि आता चाललोय त्या रिसॉर्टला आणि तिकडे चेंज करणार and then will go home. पण खूप सुंदर झालं सगळं, छान झालं, शूट छान झाला, लुक छान झाला. अजून थोडीशी लाईट आम्हाला हवी होती, जर सूर्य थोडासा अजून जरा सूर्याने आम्हाला वेळ दिला असता तर अजून चांगलं झालं असतं. पण जेवढे पण काय झाले ते छान झाले ना डॉली.
हो हो.
ह्यांनी बघितलेत, मी तर समजा पोस्ट देत होते, मी पण काही काही बघितलेत फोटो वगैरे, पण छान आले. आदित्य कसे आलेत फोटो रे?
मस्त आलाय एकदम.
मस्त आलेत ना.
चेंज केलेलं आहे. This is the real Samruddhi. अजून जरा व्यवस्थित तोंड पण धुवायचं आहे, पण ही रिअल मी आहे. आता आम्ही इथलं सगळं पॅकअप केलेलं आहे. ठीक आहे, साडी वगैरे चेंज करून मस्तपैकी आता जाणार घरी आणि आता वाट बघणार आहोत फोटोची आणि व्हिडिओची. खरी एक्साइटमेंट तर तेव्हा असते ना. आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका आम्हाला सगळ्यांनाच. Bye bye.